मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 2025-26 या वर्षासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दल SDRF मधला केंद्राचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी 1566 कोटी 40 लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्याला गृह मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. यावर्षी अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित नागरिकांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. यावर्षी केंद्र सरकारनं यापूर्वीच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 27 राज्यांसाठी 13,603 कोटी 20 लाख इतकी मदत, केंद्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 15 राज्यांसाठी 2189 कोटी 28 लाख रुपये जारी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं आणि 140 कोटी भारतीयांच्या कठोर परिश्रमाचा सन्मान करण्याचं आवाहन केलंय. सणांच्या वेळी खरेदी केलेली स्वदेशी उत्पादनं नागरिकांनी सामाजिक माध्यमांवर शेअर करावी असं त्यांनी म्हटलंय. MyGov इंडियाच्या पोस्टला उत्तर देताना पंतप्रधानांनी लोकांना ते स्वदेशी असल्याचं अभिमानाने सांगण्याचं आवाहन केलंय. दीपावलीच्या पर्वात आज नरक चतुर्दशी साजरी होते आहे. आज पहाटे घरोघरी अभ्यंग स्नानाचा सोहळा पार पडला. नरक चतुर्दशी निमित्त धाराशिव इथल्या श्री तुळजाभवानी मंदिरात देवीचं चरणतीर्थ, श्री भवानी मातेला अभ्यंग स्नान, पंचामृत स्नान आणि अभिषेक, धूप आरती आदी कार्यक्रम पार पडले. नागपुरातही विविध मंदिरांमध्ये विविध षोडशोपचार पार पडले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल इंदूर इथं झालेल्या सामन्यात भारताला इंग्लंडकडून अवघ्या 4 धावांनी पराभव पत्करावा लागला. या विजयामुळे इंग्लंडचा संघ उपांत्य फेरीत दाखल झालाय. भारताला उपांत्य फेरी गाठण्यासाठी आगामी न्यूझीलंड आणि बांगलादेश सोबतचे सामने जिंकणं आवश्यक आहे. गुवाहाटी इथं BWF जागतिक कनिष्ठ बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या तन्वी शर्माला उपविजेते पदावर समाधान मानावं लागलं. तिला थायलंडच्या अन्यापत प्रिचसाककडून 7-15, 12-15 असा पराभव पत्करावा लागला. शहरातील वाहतूक व्यवस्था अबाधित राहावी आणि अपघातांमधील मृत्यूचं प्रमाण कमी व्हावं यासाठी नागपूर पोलिसांनी 4 महिन्यांपूर्वी ऑपरेशन यू टर्न हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमात आतापर्यंत 83,000च्या वर लोकांची झाडाझडती घेण्यात आली असून 3,000च्या वर मद्यपी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. हा उपक्रम अजूनही सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.